नमस्कार रेशीम शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचपूरमधून. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे का तुतीच्या झाडाला जे खाल्ल्या बाजूला पांढरे टिपके वगैरे आलेले असतात त्याला बुरशी असं म्हणतात. त्यासाठी आपण कोणता स्प्रे घेतला पाहिजे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आता आपण टाटा कंपनीचं कॉन्टॅक्ट हे औषध आपण फवारण्याचं असतं. त्याचं प्रमाण असं असं आहे, एका लिटरसाठी आपण 1.5 ते 2 ml spray करू शकतो.
शक्यतो बॅच घ्यायच्या आधी आपण 15 दिवस हे औषध फवारायचं असतं, जेणेकरून जी आपली खाली बुरशी असेल ती वरच्या भागामध्ये जो पाला असतो कवळा पाला त्यावरती जाणार नाही. त्यासाठी आपण कॉन्टॅक्टचा जरी स्प्रे घेतला तरी चालतं. याआधी आपण Z78 आणि रोगरचा स्प्रे घेतला होता. त्यानंतर आता आपण या पद्धतीने जी बुरशी असते ती कॉन्टॅक्टनी 100% कमी होते आणि आपल्या पाल्याला बुरशी वाढत नाही. त्यासाठी आपण कॉन्टॅक्टचा वापर करा. हे काय प्रमोशन वगैरे नाही आहे, पण आम्ही हे औषध वापरत असतो. आणि त्याचा
बुरशीचा पाला हा अळीच्या जर खाण्यात गेला तर अळीची साईज होत नाही. त्यानंतर आपल्या बेडवरती बुरशी पण तयार होतात आणि त्यातून खडू आणि मस्टर्डाईन हा एकच रोग आपल्याला बुरशीच्या पाल्यामुळे हा येत असतो.